सख्ख्या बहिणीनेच आपल्या सख्ख्या भावाचे गेम केल्याची थरारक घटना CCTVमध्ये viral झाली. पुण्यामध्ये काल रात्री पुन्हा एकदा थरारक घटना घडली आणि या थरारक घटनेचा CCTV आता viral झाला. ही घटना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वाऱ्यासारखी पसरली. पुण्यामधील नानापेठ या गजबजलेल्या परिसरामध्ये रात्री 8 वाजता ही घटना घडली. त्यामुळे या घटनेनंतर महाराष्ट्राचा UP Bihar झाला हे स्पष्ट होतंय. पुणे शहरातील मध्य भागातील नानापेठ या परिसरातील डोके तालीमजवळ राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर उभा होते. त्यावेळेस 2 ते 3 टू व्हीलरवरती 4-5 आज्ञाखोर आले आणि त्यांनी राष्ट्रवादीचे नगरसेवक असलेले वनराज आंदेकर यांच्यावरती गोळ्याची फायरिंग केली. या घटनेमध्ये त्यांच्यावरती 5 गोळ्याची फायरिंग करण्यात आली. एवढेच नाही तर त्यानंतर त्यांच्यावरती कोयत्यांनी हल्ला करण्यात आला. गंभीररित्या जखमी झालेले वनराज आंदेकर यांना जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पुण्यातील नानापेठेमध्ये वनराज आंदेकर यांचा चांगला दबदबा होता. मग त्या ठिकाणी त्यांच्यावरती हल्ला कोणी केला? पोलिसांनी याचा पूर्ण खुलासा केला आहे. वनराज आंदेकर यांच्या सख्ख्या बहिणीनेच शनिवारी पोलीस स्टेशनमध्ये वनराज यांना धमकी दिली होती, पोरं बोलून तुला ठोकूनच काढते. आणि दुसऱ्याच दिवशी रविवारी ही घटना घडली. वनराज आंदेकर यांची बहीण कोमकर या कुटुंबामध्ये दिली होती. त्यामुळे आंदेकर कुटुंबाने कोमकर कुटुंबाला घर आणि नानापेठेतील दुकान चालवायला दिलं होतं, परंतु अतिक्रमण असल्यामुळे नानापेठेतील ते दुकान पाडावे लागले. त्यावेळेस वनराज आंदेकर यांच्या सख्ख्या बहिणीनेच वनराज आंदेकर यांना धमकी दिली होती, तू आमचं दुकान पाडलं, आम्ही तुला जगून देणार नाही. त्यामुळे वनराज आंदेकर यांचे दोन्ही दाजी गणेश कोमकर आणि जयंती कोमकर यांनी दोघांनी मिळून माजी नगरसेवक असलेले वनराज आंदेकर यांचा गेम केला. पोलिसांनी या घटनेमध्ये दोन्ही दाजी आणि सख्ख्या बहिणींना अटक केली.